नमस्कार, Bhagyshali creation मध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहे सुरळीची वडी कशी बनवायची. चटपटीत खमंग तोंडात टाकताच विरघळणारी सुरळीची वडी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग सुरुवात करूया. सुरळीची वडी बनवायला खूप सोपी आहे, अगदी कोणीही सहज करू शकेल अशी एकदम सोपी आहे ही रेसिपी. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, एक वाटी बेसन घेतलेला आहे. रवा घातल्यामुळे वडी तुटणार नाही यासाठी रवा घातलेला आहे. चवीनुसार मीठ टाकायचे, हळदी पावडर, लाल तिखट, हिरव्या मिरचीचे काप, आलं, हिंग टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर पाणी टाकून मिक्सरला बारीक करून घ्यायचं. गाळणीवरती हे गाळून घ्यायचं. गाळून घेतल्यामुळे व्यवस्थित एकसारखे पीठ बनते. आता एकदम पातळही नाही आणि घट्टही नाही, आपल्याला जसं पाहिजे तसे पीठ आहे. तर शिजवून न घेता वाफवून घेणार आहे. एका ताटाला तेल लावून घेतलेलं आहे. अगदी थोडंसं यामध्ये हे मिश्रण पसरवून घ्यायचं. ताटामध्ये जास्त पण घालायचे नाही, जास्त घातलं तर खूप जाड होते वडी. तर पूर्ण पसरवून घ्यायचं. आता स्टीम करण्यासाठी एका कढईमध्ये पाणी गरम केलेलं आहे, त्यामध्ये हे ताट ठेवून द्यायचं. चार पाच मिनिटामध्ये वाफून निघतं. आता हे झालेलं आहे. थंड झाल्यानंतर कोथिंबीर टाकून घ्यायची. आता ही वडी कट करायला घेत आहे.
तुम्ही पाहू शकताय कुठेही तुटत नाहीये, एकदम छान झालेली आहे वडी. तर अशा पद्धतीत रोल करून घेत आहे. सर्व रोल करून घेतलेले आहे. त्यावरती थोडेसे सुके खोबरे टाकून घेतलेले आहे किसलेले. फोडणीसाठी अगदी थोडंसं तेल टाकून कढीपत्ता, तीळ टाकून घेतलेली होती. त्यावरती पसरवून द्यायचे. अशी फोडणी केल्यामुळे वडीला टेस्टही छान येते. तर आजची ही सुरळीची वडी तयार आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि ही सुरळीची वडी करून बघा, खूप छान होते. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.